प्रभाग क्रमांक 8मधील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण वार्तालाप करूयात. नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय द्या आमच्या दर्शकांसाठी.
नमस्ते, मी महेश केशव शिंदे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने कमळ या चिन्हावर प्रभाग क्रमांक 8 ब मधून अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज भरला आहे आणि सध्या मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझं शिक्षण हे BCom graduate झालेलं आहे. मी वेल ग्रॅज्युएट पोरगा आहे आणि मी अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात काम केलेलं आहे, अनेक वर्ष चळवळीत काम केलेलं आहे. गोरगरीब वंचित घटकांसाठी अहोरात्र 24 तास 365 दिवस ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता मी आहे.
मला सांगा, तुमच्या प्रभागासाठी तुमचं नेमकं विजन काय, काय सुधारणा या ठिकाणी आवश्यक आहेत?
मुळामध्ये प्रभागामध्ये आता गेली एक 20 वर्ष झालं प्रभागामध्ये काही सुधारणाच नव्हत्या, परंतु आम्ही जेव्हापासून आम्ही चळवळ चालू केली त्या म्हणजे एक उदाहरण सांगतो की बाबा मच्छी मार्केटसमोरचा रस्ता म्हणजे नवीन बाजार तळावरचा जो मुख्य रस्ता आहे, जो महाराणा प्रताप चौकामध्ये जाऊन मिळतो, त्या रस्त्यासाठी आम्हाला किती संघर्ष करावा लागला आणि त्या रस्त्यावर किती लोकांचं अपघात झालं, परंतु आम्ही आंदोलन करून मोर्चे करून तो रस्ता करून घेतला. त्यावेळेसचे असणारे प्रस्थापित म्हणजे मोहिते पाटील, त्यांना आम्ही तो रस्ता करायला लावला. जाणीव म्हणजे आमच्या माध्यमातून रस्ता हो किंवा त्यांच्या माध्यमातून रस्ता हो, होणं महत्त्वाचं आहे. परंतु आम्ही करायला लावला, आम्ही ज्यावेळेस आवाज उठवला त्यावेळेसच तो रस्ता कसा काय झाला. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघताय त्या ठिकाणी ती गटर आहे, त्या ठिकाणचे आता इथं बरेच लोक मेंबर होऊन गेलेले आहेत, काही बरेच लोक कार्यकर्ते त्यांचे आहेत, त्यांच्या डोक्याला उपसरपंच होऊन गेलेले आहेत, पण त्यांच्या डोळ्याला कधी ती गटर दिसली नव्हती. पण त्यांच्याच घरासमोरच्या गटरी त्यांना कधी दिसलेलं नाहीत. मतापुरते लोकांपर्यंत यायचं, मतं मागायची, लोकांना दिशाभूल करायची, आश्वासनं द्यायची, असं केलेलं आहे. परंतु मी या ठिकाणी असणारे या समोरची गटार म्हणजे 1 नंबरची लाईनची गटार, 2 नंबर लाईनची गटार, 4 नंबर लाईनची गटार, इकडं 8 नंबर लाईनचे गटार, हे सर्व मी करून घेतलेले आहेत. म्हणजे माझ्याकडे सत्ताही नव्हती, मी सत्तेमध्ये बी नव्हतो, पण चळवळीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी ते गटर करून घेतलेलं आहे. पुढच्या गल्लीमध्ये सांगतो, 2 नंबर लाईनला 40 वर्ष झालं, जशी नगर स्थापन झाले त्या तेव्हापासनं डाम कधी नव्हते लाईटीचे, ते लाईटीचे डामसुद्धा आम्ही DPDCमधून ते डाम मंजूर करून लावलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, पलीकडच्या गल्लीत म्हणजे 4 नंबर गल्लीमध्ये लाईटीची वायर खाली आली होती. आता किती लोक त्या ठिकाणी राजकारणामध्ये मतं मागायला त्यांच्या घर लोकांच्या, नागरिकांच्या, जनतेच्या घरामध्ये घरासमोर जातात, भीक मागतात मताची. परंतु ज्यावेळेस जनतेच्या यातना, जनतेची काय प्रश्न असतात, मूलभूत प्रश्न, ते सोडवण्यासाठी पुढे येत नाहीत. फक्त राजकारण करण्यासाठी, कुठलं काम चालू असलं की ते थांबवण्यासाठी कुचभावनेनं प्रयत्न करत असतात. परंतु मी ते प्रश्न उचलला, तो डांब, तो नवीन डांब टाकून घेतला, वायर व्यवस्थित करून घेतली.
नंतर पलीकडच्या गल्लीतले डाम टाकून घेतले. आता नुकताच आदरणीय सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी आमच्या सीद हॉस्पिटलपासून ते महाराणा प्रताप चौकापर्यंत स्ट्रीट लाईट पोलचा सुद्धा प्रश्न मार्गी लावलेला आहे. तसंच अजून सांगतो, अनेक वर्ष पेंडिंग असलेला अशोका चौक म्हणजे सध्याचा जयसिंह चौक ते कर्मवीर चौकापर्यंत सध्या तुम्ही त्या रस्त्याची अवस्था बघता, अत्यंत भिन्न अवस्था आहे. लोकांना त्या रस्त्यावरनं जायला जीव मुठीत धरून जावं लागत आहे. त्या रस्त्याचा सुद्धा प्रश्न आम्ही 3 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, एकदा बोंबाबोंब आंदोलन केलं, एकदा भीकमागो आंदोलन केलं, एकदा अनोखं आंदोलन केलं. अशा माध्यमातून वारंवार वारंवार अनेक वर्ष आम्ही तो प्रयत्न करत शेवटी तो DPDCमधून आदरणीय जयकुमार गोरे साहेब आणि आमचे नेते या माळशिरस तालुक्याचे भाग्यविधाते आरोग्यदूत रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो DPDCमधून रस्ता मंजूर केला. त्या रस्त्यासाठी 1.5 कोटी रुपये निधी दिलेला आहे.
काल बोलताना माजी आमदार राम सातपुते यांनी तुमचं कौतुक केलं. पाण्याच्या टाकीवर चढून तुम्ही आंदोलन केलं होतं, काय प्रकार आहे तो?
आता कसं आहे, हा भाग म्हणजे पहिल्यापासून पाणी म्हणजे पाण्याला वंचित राहिलेला भाग आहे. आता या म्हणजे ह्या भागाला पहिल्यापासून मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही. मग इतक्या वर्ष ह्या लोकांची सत्ता आहे, हे का परिवर्तन झालं नाही? म्हणजे एवढ्या वर्ष तुमचीच सत्ता, महाराष्ट्रात बी तुमचीच सत्ता होती, केंद्रात बी तुमचीच सत्ता होती, तुम्ही काय बी करू शकला असता. उपमुख्यमंत्री तुमच्या घरात, खासदार तुमच्या घरात, आमदार तुमच्या घरात, सरपंच तुमच्या घरात, पंचायत समिती सदस्य तुमच्या घरात, सभापती तुमच्या घरात, जिल्हा परिषद सदस्य तुमच्या घरात, जिल्हा परिषद अध्यक्ष तुमच्या घरात, तरीसुद्धा हा विषय तुम्ही का मार्गी लावू शकला नाही? मग नुसता तुम्ही मतासाठीच देणार का? लोकांची दिशाभूलच करणार का? परंतु हा प्रश्न मी स्वतः शेवटी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे ना, मी सर्वसामान्य घटकातला आहे. माझ्या आई अजून बी भांडी ऐकते, माझ्या आई अजून भांडी ऐकते, मी अजून बी पत्राच्याच खोलीत राहतोय ना, माझं अजून पत्र गळतेत, मला त्याच्या यातना माहिती आहे. त्या पाणी नसले की आम्ही हंड घेऊन इथनं 2-2 किलोमीटर 2-2 किलोमीटर जावं लागतं आम्हाला. इथं नसलं की परत इकडं जावा अर्धा किलोमीटर जावा, तिकडं 2 किलोमीटर जावा, इकडे 1 किलोमीटर जावा. शेवटी इथली जी प्रस्थापित व्यवस्था आहे आणि त्यांचे काही बगल बच्चे जे आहे ती नगर परिषदेचे कर्मचारी ते काय करतात, मुद्दाम पाणी रोखून धरण्याचं काम करतात. परंतु अशा काही गोष्टीला आम्ही भेगा घालत नाही. शेवटी मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी आंबेडकरी चळवळीतून घडलेला कार्यकर्ता आहे, शाहू फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मानणारा कार्यकर्ता आहे. मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, मला पूर्ण ताकद या भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. शेवटी मी काय केलं, आमच्या नगरामध्ये अनेक दिवसापासून पाणी नव्हतं, तब्बल 15 दिवस पाणी नव्हतं बरं का साहेब, तब्बल 15 दिवस. मुख्यतः आमच्या या 4-5 गलीला निदान थोडंफार तर पाणी येतं, पण वरच्या 2-4 भागांना, उदाहरणार्थ अंगणवाडीची लाईन आहे, अंगणवाडीच्या लाईनला, पाटीदार भवनच्या लाईनला, त्याच्या अलीकडच्या लाईनला, कांबळे लाईनला अजिबात कसलंच पाणी येत नाही.
आणि आलं तर थोडंफार पाणी येणार आणि बाकीचं पाणी येणार नाही. मग शेवटी मी काय केलं, मी आजारी होतो त्यावेळेस, मी 2-4 दिवस ॲडमिटच होतो आणि मग शेवटी मला आदल्या दिवशी डिस्चार्ज झाला. मला एका माता माऊलीचा एक फोन आला की बाबा असा असा विषय झाला आहे, पाणी विषय नाही. मग शेवटी मी कार्यकर्ता म्हणून माझे ते प्रामाणिक काम करणं माझी गरज होती. शेवटी मी त्यांना टाकीवर गेलो, टाकीवर बसलो, आंदोलन केलं आणि 15-20 मिनिटात तर पाणी खाली सुटलं. आतासुद्धा साहेब पाण्याची टंचाई चालू आहे. ठीक आहे, आम्ही तळ्यामध्ये पण जाऊन बघून आलो, तळ्यामध्ये पाणी नाही. आतासुद्धा एक बगल बच्चा त्यांचा एक कर्मचारी म्हणला आम्हाला XYZ व्यक्तीने म्हणजे मोहिते पाटलाच्या कुणीतरी फोन केला होता, म्हणला पाणी सोडू नको. पण मी एक सांगतो साहेब, त्यांनी किती जरी पाणी रोखण्याचा प्रयत्न केला, किती जरी विकास रोखण्याचा प्रयत्न केला, शेवटी सरकार आमचं आहे, आम्हाला कोणावर अन्याय करायचा नाही, आम्हाला विकासाचं काम करायचं आहे. शेवटी एक सांगतो, माझ्या नगरासाठी, माझ्या प्रभागासाठी कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर महेश शिंदे बंड केल्याशिवाय गप बसणार नाही. आज तुम्हाला सांगतो 8-10 दिवस झालं पाणी नव्हतं. शेवटी मी काल सकाळी 6 वाजता टाकीवर होतो साहेब, टाकीवर. माझा काल कदाचित व्हिडिओ सोशल मीडियावर बघितला, मी 6 वाजता जाऊन टाकीच्या खाली जाऊन इशारा दिला. त्याच्यानंतर संबंधित विभागाचे मुख्य अधिकारी सचिन पाटील साहेबांना फोन लावला, महबूब शेख साहेबांना फोन लावला, त्यांच्या खालच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना फोन लावला आणि टँकर कंटिन्यू चालू ठेवले साहेब. मी टँकर सगळ्यांना पाठवून द्या म्हणून सांगितलं, कंटिन्यू टँकर मिळाले. आज सकाळी बऱ्यापैकी लोकांना पाणी आलेलं आहे.
काल सभेला जी गर्दी जमली आहे ती मतात परिवर्तित होईल असं वाटतंय का तुम्हाला?
100% सर. तुम्ही बघितला एवढी गर्दी कधी झाली होती का भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून? ह्याच्या आधी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते, एवढी कधी गर्दी झाली? परंतु आमचे शहराध्यक्ष महादेवजी कवळे साहेबांनी अनेक वर्षे या ठिकाणी काम केलेलं आहे. नूतन मंडलाध्यक्ष सुजयभैया माने पाटील यांच्यासारखं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे. आणि या माळशिरस तालुक्याचं भाग्यविधाते आरोग्यदूत आमचे आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या माध्यमातून तो माणूस कधीच कुठला जात धर्म पंथ कधीच बघत नाही. त्यांच्यापाशी कुठलंही काम करून घेऊन जावा तुम्ही, कधी म्हणजे कुठल्याच गोष्टीला ती माणूस नाही म्हणत नाही. त्यामुळं माणूससुद्धा त्यांच्याकडे बघून प्रभावित होत आहे. आणि मला नक्कीच विश्वास आहे की बाबा यंदा अकलूज नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणार.
तर हे होते महेश केशव शिंदे, प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार. कॅमेरामॅन समीर तांबोळीसह मी मोहन मोरे, दैनिक Mahaparv News, अकलूज.